फ्रेंड, SPK Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण संगणक या विषयावर महत्त्वपूर्ण असे 25 प्रश्न पाहिले होते, जे आपल्या येणाऱ्या अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण होते. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण 25 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, प्रोटोकॉल म्हणजे काय? तर प्रोटोकॉल म्हणजे काय? संगणकातून माहिती देवाणघेवाण करण्याच्या नियमावलीला आपण काय म्हणतो? प्रोटोकॉल असे म्हणतो. पुढचा प्रश्न पहा, एका वेब पेजवर मथळ्याचे किती स्तर असतात? तर एका वेब पेजवर मथळ्याचे 6 स्तर असतात. लाईटचा व्होल्टेज कमी जास्त होत असल्यास कॉम्प्युटर बंद पडू नये म्हणून कोणते उपकरण वापरले जाते? तर UPS हे उपकरण वापरले जाते. मित्रांनो, UPSचा लॉंग फॉर्म आपण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून अवश्य कळवा. इंटरनेट वापरणारे युजर सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहेत? तर ते आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. कॉम्प्युटर मेमरीचे एकक कोणते? तर कॉम्प्युटर मेमरीचे एकक आहे किलो बाईट्स, हे कॉम्प्युटर मेमरीचे एकक आहे. सिस्टम OS हा हार्डवेअरचा पार्ट आहे, हे विधान चूक आहे का बरोबर आहे? हे विधान चूक आहे. तर सिस्टीम ऑपरेटिंग हा सॉफ्टवेअरचा पार्ट आहे. डॅश डॅश हे टेक्स्ट इनपुटसाठी वापरले जाते, तर कीबोर्ड हे टेक्स्ट इनपुटसाठी वापरले जाते. आणि मित्रांनो, सर्वात जास्त जे इनपुट आहे वापरलं जातं ते काय आहे? कीबोर्ड. लेझर हा प्रिंटरचा व्हॅलिड टाईप आहे, हे विधान चूक आहे का बरोबर आहे? हे विधान बरोबर आहे. PPP means काय होय? तर PPPचा आपल्याला या ठिकाणी लॉंग फॉर्म विचारलेला आहे, तर पॉईंट टू पॉईंट प्रोटोकॉल म्हणजे PPP होय. एक निब्बल्स मीन्स किती होय? तर एक निब्बल्स मीन्स 4 बिट होय. कोणता व्हायरस आपल्या संगणकातील माहिती इतरांना पुरवितो? तर ट्रोजन हा जो व्हायरस आहे तो आपल्या संगणकातील माहिती इतरांना पुरवतो. वेब विश्वात एका साईटवरून दुसऱ्या साईटवर जाणे यास काय म्हणतात? तर नेव्हिगेशन असे म्हणतात. संगणक साक्षरता दिवस कधी असतो? तर 2 डिसेंबर हा संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जातो. ISP means काय होय? तर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर हा याचा फुल फॉर्म आहे, लक्षात असू द्या. ॲक्टिव्ह सेलच्या भोवती जाड बॉर्डर असते, तिला आपण काय म्हणतो? तर तिला आपण सेल पॉइंटर म्हणतो. ज्यावेळेस आपण एखादी ॲक्टिव्ह सेल किंवा एखाद्या सेलमध्ये जाऊन आपलं काम सुरू करतो त्यावेळेस त्या सेलच्या भोवती एक बॉर्डर तयार होते, तिला आपण सेल पॉइंटर असे म्हणतो. MS एक्सेलमध्ये फिल्टर अप्लाय केल्यावर रेकॉर्ड्स हे कायमचे हाईड केले जातात, हे विधान चूक आहे का बरोबर आहे? हे विधान चूक आहे.
कोणत्या ऑप्शनचा वापर करून पेजला बॅकग्राऊंड कलर देता येतो? तर पेज कलर या ऑप्शनचा उपयोग करून आपण आपल्या बॅकग्राऊंडला कलर देऊ शकतो. वर्ड प्रोसेसिंग हे कशावर प्रक्रिया करणारे सॉफ्टवेअर आहे? तर वर्ड प्रोसेसिंग हे टेक्स्टवर प्रक्रिया करणारे सॉफ्टवेअर आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट आणि ईमेल ह्यावर आधारित सेपरेट अनेक असे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते प्लेलिस्टमध्ये आहेत, आपण ते अवश्य पहा, त्याचाही आपणास खूप सारा उपयोग होईल. वर्ड प्रोसेसिंग हे डॅश डॅशवर प्रक्रिया करणारे सॉफ्टवेअर आहे, तर टेक्स्टवर प्रक्रिया करणारे सॉफ्टवेअर आहे. खालीलपैकी कोणता मार्जिनचा प्रकार नाही आहे? पहा, ह्या ठिकाणी चार आपल्याला मार्जिनचे प्रकार दाखवलेले आहेत, तर त्यापैकी सेंटर हा मार्जिनचा प्रकार नाही आहे, तर सेंटर हा अलाइनमेंटचा प्रकार आहे. तर राईट, लेफ्ट आणि टॉप हे मार्जिनचे प्रकार आहेत. वर्ड हे डॅश डॅश टाईपचे सॉफ्टवेअर आहे, तर वर्ड हे ॲप्लिकेशन टाईपचे सॉफ्टवेअर आहे. डिजिटल भारतची सुरुवात कधी झाली? तर 1 जुलै 2015 रोजी डिजिटल भारतची सुरुवात झाली आहे. नॅशनल नेटवर्कची स्थापना कधी झाली? तर 2002 ह्या वर्षी नॅशनल नेटवर्कची स्थापना झाली आहे. इंटरनेटवरील पहिले सर्च इंजिन कोणते? तर आर्चिव हे इंटरनेटवरले पहिले सर्च इंजिन होते. भारतातील पहिले टेक्नोपार्क कोठे आहे? तर त्रिवेंद्रम, केरळ ह्या ठिकाणी भारतातील पहिले टेक्नोपार्क आहे. आजच्या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न पाहूया. रेट्रा मॅलिसॉन यांनी किती साली पहिला ईमेल तयार केला? तर रेट्रा मॅलिसॉन यांनी 1970 साली पहिला ईमेल तयार केला. मित्रांनो, जर आपल्याला कोणत्या विषयावर व्हिडिओ आवश्यक असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.